आपण शिवाजी पार्कवर जमलेली ही जी गर्दी पाहताय ती आहे शारदाश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांची. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी हे सारे पालक इथे आले आहेत. त्याचं झालं असं की येत्या काही काळात लोकसभा निवडणुका देशभरात होऊ घातल्या आहेत. निवडणूक आयोगातर्फे शालेय शिक्षकांना निवडणुकीच्या कामांकरिता नियुक्त केलं जातं. शारदाश्रम विद्यालयातील तब्बल नऊ शिक्षकांची नियुक्ती केली गेली आहे. त्यामुळे शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकच उपलब्ध नसल्याची पालकांची तक्रार आहे. नेमकं या पालकांचं काय म्हणणं आहे पाहूयात.
असं आहे की आता निवडणुका सुरू होत आहेत आणि त्याच्यासाठी सरकारने किंवा निवडणूक आयोगाने आमच्या शाळेमध्ये बारा शिक्षक, याच्यापैकी नऊ शिक्षकांना त्यांनी या कामासाठी पाठवलेलं आहे. फक्त तीन शिक्षक आज शाळेत आहेत. आज बराचसा अभ्यासक्रम बाकी आहे, मुलांच्या परीक्षा व्हायच्या आहेत, तर आता मुलांचा अभ्यास घेणार कोण, मुलं अभ्यास करणार कसे? आणि आम्हाला आमचे शिक्षकच आमच्या वर्गावर परत हवे आहेत, हा आमचा मुद्दा घेऊन आम्ही इथे आलेलो. आणि आमचं मागणं एवढंच आहे, आम्हाला पर्यायी शिक्षक नको, आम्हाला आमचे शिक्षक इथे हवे आहेत, आमच्या शाळेवर तेच हवे आहेत.
पालकांची तक्रार ऐकून घेतल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला फैलावर घेतलं. तसेच शिक्षकांना आयोगाची कामं न करता शाळेत विद्यार्थ्यांना विद्यादान करण्यास प्राधान्य देण्यास सांगितलं. त्यात त्यांनी माहिती देताना मुंबई शहरातील एकूण चार हजार एकशे छत्तीस शिक्षकांना निवडणूक आयोगाच्या कामांकरिता बाहेर काढलं जात असल्याचं सांगितलं होतं.
महानगरपालिकेत, मुंबई शहरात साधारणपणे चार हजार एकशे छत्तीस शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी म्हणून बाहेर काढण्यात येतं. एवढे जर शिक्षक आता बाहेर काढले गेले तर त्या मुलांना शिकवणार कोण आहे? याची कोणतीही व्यवस्था नाही. मला पहिला प्रश्न पडतो, निवडणूक आयोग पाच वर्ष काय करत असतं? जर निवडणुका दर पाच वर्षानंतर येतात, लोकसभेच्या येतात, विधानसभेच्या येतात, तुमच्या महानगरपालिकेच्या येतात, तुमची यंत्रणा तयार नको का? आता हे ओझं, त्या मुलांचा काय दोष? आणि शिक्षक हे काय म्हणजे यांच्या निवडणुकीच्या का कामं करण्यासाठी म्हणून आलेत का शिक्षक? शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आलेत. मी आज आता मी आमच्या पक्षाच्या नेत्यांशी बोलेन, उद्या आमची बैठक आहे सकाळी. आमचे लोक निवडणूक आयोगाशी तातडीने बैठक बोलून घेतील, त्यांची अपॉइंटमेंट घेतील, त्यांच्याशी बोलून घेतील. आणि माझी त्याच्यानंतर माझी शिक्षकांना विनंती असेल, कुठेही तुम्ही रुजू होऊ नका, तुम्ही विद्यार्थ्यांवरती लक्ष द्या. विद्यार्थी घडवणं हे शिक्षकांचं काम आहे. निवडणुकीचे काहीतरी कामं करत बसणं हे काही शिक्षकांचं काम नव्हे. त्याच्यामुळे त्याची यंत्रणा निवडणूक आयोगाने, आयुक्तांनी, कोणी जे असतील त्यांनी त्याची निवडणूक आयोग निवडणुकीची तयारी करावी. लोक नवीन त्यांनी नियुक्त करावेत, त्यांना प्रशिक्षण द्यावं.
परंतु या शिक्षकांनी कोणत्याही प्रकारे रुजू होऊ नये आणि मला बघायचंच आहे कोण कुठच्या शिस्तभंगाची यांच्यावरती कारवाई करते ते. त्याच्यामुळे लवकरच या निवडणूक आयोगाबरोबर आमची बैठक होईल, आमचे नेते जातील, त्यांच्याशी बोलणी करतील आणि त्याच्यानंतर पुढचं जे काय असेल ते मी आपल्याशी संबंधित विषय बोलेन.
राज यांच्या या आदेशानंतर दुसऱ्याच दिवशी मनसे नेते अमित ठाकरे यांच्या शिष्टमंडळाने राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी श्रीकांत देशपांडे यांची भेट घेतली, ज्यात त्यांनी शालेय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पाच दिवसांपेक्षा अधिक निवडणुकीच्या कामात जुंपू नये, शिवाय येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकांच्या कामांसाठी कायमस्वरूपी व्यवस्था उभी करावी अशी मागणी करण्यात आली होती. या संदर्भात निवडणूक आयोगाची बाजू जाणून घेण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांना संपर्क केला असता ज्या शिक्षकांना निवडणुकीची कामं देण्यात आली आहेत त्यांनी आपल्या शालेतर वेळेमध्ये ती कामं करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शिवाय मुंबईतील शिक्षकांना या कामांमधून वगळण्याचा निर्णय आयोगाने घेतला आहे, अशी प्रतिक्रिया दिली. पुन्हा एकदा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी हस्तक्षेप केल्यानंतर प्रशासनाने तातडीने निर्णय घेत पालकांना आणि विद्यार्थ्यांना दिलासा दिलाय. आता याची अंमलबजावणी कधीपर्यंत होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम पाटील, Lokmat Mumbai, Dadar.